आपण सगळ्यांनी गेले अनेक वर्ष अनेक निवडणुका बघितल्या, पण यंदाची निवडणूक थोडीशी वेगळी होणार आहे, कारण सत्तेत बसणारी लोक धनशक्तीचा प्रचंड वापर करतील असं चित्र आहे. आणि त्यामुळं आपण क्षणभंगूर धनशक्तीचे प्रभावाखाली यायचं का आपलं आयुष्य दुरुस्त करण्यासाठी आपल्या मनातलं सरकार निवडून द्यायचं याचा विचार आपण केला पाहिजे. काल परवा लोकसभा झाली आणि लोकसभा होत असताना आपण प्रचंड चांगला असा विचार मांडला आणि देशात भारतीय जनता पक्षाला आम्ही सत्तेत येऊन देणार नाही या दृष्टीनं तुम्ही महाविकास आघाडीला, इंडिया आघाडीला मतदान केलं. आता तेच काम उद्याच्या विधानसभेत आपल्याला करायचं, त्याच पद्धतीनं आपल्याला उद्याच्या निवडणुका लढवायच्या आणि त्या निवडणुका लढवत असताना तुम्ही सगळ्यांनी एकसंघ होऊन या निवडणुकांना तोंड देण्याची गरज आहे.